भाजपचे नेते आशिष शेलार साहेब आज मालवणमध्ये आले होते आणि त्यांनी माझ्यावर पर्सनल टीका केली आणि भारतीय जनता पक्ष किती हवेत आहे त्याचं एक उदाहरण देखील ते स्वतः दाखवून गेले. ते म्हटले की सूर्यावर थुंकणारा वगैरे वगैरे, ते म्हण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता मी कोणाला सूर्य समजायचा आहे? आम्ही सूर्यावरचं ग्रहणच आम्ही काढायचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये जी वस्तुस्थिती आहे तेवढं मांडायचा आम्ही प्रयत्न करतोय. मी कधीही मागच्या अनेक दिवसांमध्ये कोणावरही वैयक्तिक टीका केली नाही. मग ते आले, ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत भारतीय जनता पक्षाच्या, त्यांच्या त्या OBCच्या फेक सर्टिफिकेटवर आले आणि त्यांनी जे शब्द वापरले एक वकिलांना शोभत नाही. ते म्हणाले की हे जे प्रमाणपत्र आहे जातीचं, कुठला माईचा लाल हे रद्द करू शकत नाही. मला शेलार साहेबांना सांगायचं आहे, शेलार साहेब आपण फक्त एक वकील आहात, ते पण प्रॅक्टिस करत नाहीत आपण. असे मुंबई हायकोर्टाच्या बाहेर जवळपास 800-900 वकील फिरतात. तुम्ही जज साहेबांचा अपमान केला, तुम्ही न्यायव्यवस्थेचा अपमान केला. मी जे सुप्रीम कोर्टापासून जे रेफरन्सेस काढलेले आहेत त्या आधारावर मी बोललो आणि जे केसेस ऑलरेडी जजमेंट झालेले आहेत त्या जजमेंटच्या आधारावर मी बोललो की ह्या ज्या काही भाजपच्या उमेदवार आहेत ते 6 महिन्यामध्ये डिस्क्वालिफाय होणार. हे काय म्हटले की कुठला माईचा लाल, तुम्ही शेलार साहेब वकील आहात, जज नाही. जज साहेबांचा अपमान तुम्ही वकील असताना केला, या गोष्टीचं वाईट मला वाटलं. तुमच्याकडून साहेब ही अपेक्षा नव्हती. मी तुम्हाला मोठा भाऊ मानतो. तुम्ही हा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये तुमचं गाव, तुम्ही आजही आलात फक्त टीका करायला आलात. मागच्या वेळेला जेव्हा आला होतात तेव्हा व्यासपीठावर मी तुमच्याबरोबर होतो. मामा वरेरकर हॉलमध्ये तो कार्यक्रम झाला. आपण आजही मालवणला काय दिलं नाही, आजही तुम्ही सकारात्मक काय बोललात नाही. जे 13 कोटी रुपये तुम्ही मालवण मामा वरेरकर हॉलला जे तुम्ही शब्द दिला होता त्याचं काय झालं शेलार साहेब? कुठे गेले ते 13 कोटी? अजून साधी 13 रुपये आलेले नाहीत. आज 1 वर्ष झालं या सरकारला.
तुम्ही मालवणला काहीच द्यायचं नाही आणि नुसतं नको त्या उगाच काय म्हणतात ना त्या कुठलेही स्टेटमेंट करत बसायचे, हे बरोबर नाही. मी कधी तुमच्यावर टीका करणार नाही. मी तुम्हाला मोठा भाऊ मानतो, माझे आवडतीचे नेते आहात तुम्ही. पण आज जे तुम्ही मालवणला केलं ते एका क्रिमिनलला तुम्ही सपोर्ट केलेला आहे. आज तुम्ही विचार करा, ओबीसी समाजामध्ये स्वतःहून असंतोष पसरलेला आहे की जातीचा आपला अधिकार मारला आहे या उमेदवारांनी, भारतीय जनता पक्षाच्या स्वतःचा अधिकार मारून यांनी उमेदवारी मिळवली, अशी एक भावना ओबीसी समाजमध्ये आहे. मराठा समाजही तेवढाच रागवला आहे की आपलं समाजाचं नाव यांनी खराब केलं. दोन्ही बाजूला अशा उमेदवारांची तुम्ही बाजू घेतलीत की जनतेच्या मनामधूनच ते उतरलेले आहेत, तरी तुम्हाला त्यांची बाजू घ्यावीशी वाटली आणि तुम्ही जज साहेबांचा अपमान केला, तुम्ही न्यायव्यवस्थेचा अपमान केला आणि तुम्ही सांगून टाकलं की मीच जज आहे आणि मीच जजमेंट देणार आहे. तुम्ही जज पण नाही, जजमेंट तुम्ही देऊ शकत नाही. आम्ही असं म्हटलो की जर ते येणार नाहीच निवडून, जर कदाचित दुर्दैवाने त्या निवडून आल्या तर 6 महिन्यामध्ये कुठलाच कायदा त्यांना वाचू शकत नाही, त्या डिस्क्वालिफाय 6 महिन्याच्या आत होणार म्हणजे होणार, असं आमचं मत होतं. तुम्ही वकील म्हणून त्याच्यावर बोलायला पाहिजे होतं की बघा सुप्रीम कोर्टाची माझ्याकडे ऑर्डर आहे. तुम्ही त्याच्यातलं काहीच बोलला नाही, तुम्ही फक्त निलेश राणेवर टीका केली, त्या पलीकडे तुम्ही काहीच बोलला नाही. तुम्ही करा माझ्यावर टीका, माझी काही हरकत नाही, पण मालवणमध्ये येऊन खोटं बोलू नका. ते आमचे 13 कोटी रुपये जे मामा वरेरकर हॉलला तुम्ही देणार होतात त्याचं काय झालं? सांस्कृतिक विभाग तुमच्याकडे आहे, एकदा सांगून टाका ना की मी नाही देणार. आज तुम्ही साधा उल्लेख देखील काढलेला नाही मामा वरेरकर हॉलचा. ह्याच्यावरूनच शेलार साहेब तुम्हाला ते पैसेही द्यायचे नाहीत. तुम्ही एका क्रिमिनलला सपोर्ट केला, एका चुकीच्या प्रवृत्तीला तुम्ही सपोर्ट केला, हे तुमच्याकडून अपेक्षित नव्हतं. आम्ही तुमचा आदर करतच राहणार, पण साहेब चुकीच्या माणसांच्या मागे उभं राहू नका, एवढीच फक्त विनंती करतो.